राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या अतिशय चांगल्या सो सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ आपले महाराष्ट्राचे मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ या ठिकाणी उपस्थित असलेल्या खासदार सुनित्राताई पवार सुनीलजी तटकरे त्याचप्रमाणे सुनीलजी कांबळे सिद्धार्थजी शिरोळे हे अमितजी घोरके हेमंतजी रासने योगेशजी टिळेकर विजयजी शिवतरे सुनीलजी शेळके पोलिस आयुक्त श्री अमितेश कुमार श्री रंजन कुमार शर्मा श्री अरविंद चावरिया श्री शैलेश बलकवडे श्री प्रवीण पाटील श्री पुनीत बालन या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित पोलीस परिवारातील माझ्या सर्व परिवारजन भगिनी आणि बंधूंनो मी पुण्याचे पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी एक अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आमचे पोलीस हे कधीही कुठलाही उत्सव साजरा करू शकत नाहीत ज्यावेळी संपूर्ण शहर उत्सव साजरा करत असतं त्यावेळी शहरातल्या लोकांना तो उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करता यावा म्हणून आमच्या पोलिसांना चोवीस तास बंदोबस्तावर राहावं लागतं त्या उत्सवापासनं दूर राहावं लागतं आपल्या परिवारापासून देखील दूर राहावं लागतं आणि म्हणून अशा पोलिसांना किमान आपल्या परिवारासोबत एखादा उत्सव तरी साजरा करता यावा त्याकरता हा पोलिसांचा उत्सव तरंग या ठिकाणी आमच्या पोलीस आयुक्तांनी आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी आयोजित केला आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्राचे भूषण असलेले अजय अतुल यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतोय मी त्याबद्दल त्यांचंही अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो आज विशेषतः या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण काही पोलिसांचा सत्कार केलाय जे पोलीस उत्तम काम आहेत अधिकारी असतील अंमलदार असतील ज्यांनी आपल्या स्वतःची पर्वा न करता सामान्य माणसाच्या जीवनामध्ये हास्य असलं पाहिजे त्याला सुख मिळालं पाहिजे त्याला अपराधापासनं एक प्रकारे मुक्ती मिळाली पाहिजे म्हणून ज्यांनी उत्तम काम केलं अशा पोलिसांचा सत्कार आपण केलेला आहे त्या सर्व पोलिसांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी यापुढेही अशाच प्रकारचं चांगलं काम करत राहावं अशी अपेक्षाही व्यक्त करतो आपल्याला कल्पना आहे की पुणे हे महाराष्ट्रातलं एक अत्यंत महत्वाचं शहर आहे किंबहुना एक प्रकारे हे आंतरराष्ट्रीय शहर आहे जगाच्या पाठीवरची सर्व मंडळी पुण्यामध्ये येत असतात कारण हे महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे टेक्नॉलॉजी हब आहे आणि म्हणून अशा या पुण्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं ट्रॅफिकचं नीट या ठिकाणी पालन झालं पाहिजे लोकांना न्याय मिळाला पाहिजे कुठल्याही प्रकारचा अपराध घडल्यानंतर अपराध्यांना शिक्षा झाली पाहिजे या गोष्टीवर प्रचंड भर हा आपण पुणे पोलिसांच्या माध्यमातून देत असतो आणि मला आनंद आहे की पुणे पोलिसांनी गेल्या काही वर्षामध्ये अतिशय नेत्रदीपक अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे अनेक गंभीर घटना घडल्या पण त्या घटनांना रिस्पॉन्स देखील पुणे पोलिसांनी चांगल्या प्रकारे दिलेला आहे त्या घटनांचा उलगडा झालेला आहे आरोपींना त्या ठिकाणी जेरबंद करण्यात आलाय शिक्षा मिळते मला असं वाटतं की हे अधिक महत्वाचं आहे यापुढेही माझी अपेक्षा हीच आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये जास्तीत जास्त पोलिसांचं जो रिस्पॉन्स टाइम आहे तो कमीत कमी असावा पोलिसांचं प्रेझेन्स हा लोकांना जाणवावा आणि कायदा आणि सुव्यवस्था चांगल्या प्रकारे राखण्यामध्ये पोलिसांनी उत्तम काम करावं आपल्याला कल्पना आहे आता माननीय अजितदादांनी सांगितलंय की पोलिसांना आवश्यक ते इन्फ्रास्ट्रक्चर गाड्या असतील कार्यालय असतील सी सी टी व्ही असेल टेक्नॉलॉजी असेल या सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि एवढंच नाही तर आमच्या पोलिसांच्या एकूण वेलफेअर करता देखील अनेक गोष्टी राज्य शासन करत आहे मग आरोग्याचा विषय असेल घरांचा विषय असेल अनेक गोष्टी या प्राधान्याने अजेंड्यावर घेऊन राज्य सरकारने गेल्या काही वर्षामध्ये आपण त्या केलेल्या आहेत कारण पोलिसांनाही चांगल्या वातावरणात जर जगता आलं आरोग्यदायी जगता आलं तर ते चांगलं पोलिसिंग करू शकतील या दृष्टीनं आपला प्रयत्न आहे विशेषतः टेक्नॉलॉजीला अधिकाधिक आपल्या अधिक पोलिसिंग मध्ये कसं आणता येईल हा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म सायबर प्लॅटफॉर्म हा महाराष्ट्राने तयार केलेला आहे नुकतंच आपल्याला वन नाईन फोर फाईव्ह नावाचा नंबर हा केंद्र सरकारने असाईन केलाय आणि कोणीही या नंबरवर फोन करून एखाद्या सायबर क्राईमच्या संदर्भात आयडेंटिटी थेफ्टच्या संदर्भात किंवा एखाद्या ज्याला आपण म्हणू शकतो बँकेच्या एखाद्या क्राईमच्या संदर्भात जर माहिती दिली तर तात्काळ त्याच्यावर कारवाई करून चोवीस तासाच्या आत त्याचा रिपोर्ट हा ज्याने रिपोर्ट केलेला त्याला मिळेल अशा प्रकारची व्यवस्था देखील आपण राज्य शासनाच्या वतीनं या ठिकाणी तयार केलेली आहे त्यामुळे मला विश्वास आहे ये की येत्या काळामध्येही अत्यंत चांगल्या प्रकारे सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम हे आपल्या पोलिसांच्या माध्यमात होईल मी पुन्हा एकदा आमच्या पोलिसांना मनापासनं शुभेच्छा देतो पुढे युनिटला मनापासनं शुभेच्छा देतो आणि दादांनी सांगितलं त्याप्रमाणे आता सुरांमध्ये असुराचं काम मला करायचं नाही आहे त्यामुळे यापेक्षा अधिक न बोलता आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र माननीय मुख्यमंत्र्यांसाठी एकदम जोरदार टाळ्या झाले पाहिजेत आणि यानंतर पोलीस सहायुक्त रंजन चांगला उपक्रम घेण्यात आलेला आहे तरंग हा राजा सांस्कृतिक कार्यक्रम जो आमच्या पोलीस कुटुंबाकरता घेतलेला आहे चोवीस तास आमचे पोलीस काम करतात त्यामुळे कुटुंबासोबत त्यांना काही सुखाचे क्षण घालवता यावे याकरता हा अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केलाय आणि त्याच निमित्ताने पुढे डीपीडीसीच्या अंतर्गत पोलिसांना एकोणचाळीस फोर व्हीलर्स आणि मोठ्या प्रमाणात टू व्हीलर्स अशा देण्यात आलेल्या आहेत एक मोठी फ्लीट ही या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे ज्याच्यामुळे पोलिसिंग मध्ये गुणात्मक फायदा होईल वेळेची बचत होईल लवकरात लवकर पोलीस घटनास्थळी पोहोचू शकतील त्याचही लोकार्पण या ठिकाणी अजित दारा असतील त्याचप्रमाणे चंद्रकांत दारा असतील मुरली मोहळ असतील माधुरीताई मिसाळ असतील आणि सगळ्या आमदार असतील यांच्या उपस्थितीत आताच आम्ही केलेला आहे ठीक ओके सर खूपच टीकाटिपणे सुरू झालेली आहे कोण करते टीका विरोधक वगैरे सोडून द्या दिल्याचं कारण की सीपी म्हणतायत की कोणतेही आक्षेपारे विधान दिसत नाहीये तर तुमची नेमकी भूमिका काय आहे हे एक लक्षात ठेवा याच्यामध्ये शासनाची भूमिका नसते पोलिसांची भूमिका असते त्याच्यात कुठलाही एलिमेंट असेल पोलीस कारवाई करतील नसेल तर करणार नाही पोलीस याच्यावर योग्य कारवाई करतील